Bhadgaon तालुक्यातील 14 वर्षीय अल्पवयीन युवतीस पळवून नेल्याप्रकरणी एका विरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bhadgaon तालुक्यातील एका गावातील 14 वर्षीय अल्पवयीन युवती, रंग गोरा, उंची 4 फूट, अंगात काळ्या रंगाचे टी शर्ट, काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेली, हीच दिनांक 30 एप्रिल रोजीच्या रात्री 11:30 वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील तिच्या राहते गावातील घरातून चाळीसगाव तालुक्यातील गणेश नामक तरुणाने कोणत्या तरी कारणास्तव पळवून नेले म्हणून युवतीच्या आईच्या फिर्यादीवरून आज दिनांक 1 मे 2025 रोजी संशयित आरोपी गणेश नामक तरुणाविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. या गुन्ह्याचा तपास व युवतीचा शोध Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संजय पाटील हे घेत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.